हॅलो फ्रेंड, तर मी इथं करत आहे चपात्या. माझ्या चपात्या झालेल्या आहे. इथे मी आवरत आहे किचन. किचन आवरलेले तुम्ही बघू शकता. आणि इथे पिल्लूचे पप्पा पण आलेले आणि हळूच मला म्हणतात की डोळे बंद कर म्हणे. तर चला आपण बघू आता काय आहे. तर दो दोन मिनटं. तर चला आपण बघू आता काय आहे. मी डोळे लावून आली, मी बघितलंच नाही बरं का काय तर.
हां, चांगलं एक दूध ठेवते मला. हां, दोन जाऊ नको.
मी फक्त इथं बघत होते की बरोबर व्हिडिओ येतो का नाही, नाही तर तुम्ही म्हणसाल की डोळे उघडून बघते आधीच काय आहे. तर म्हणजे व्यवस्थित येतं का नाही एवढंच बघत होती. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. ए बरोबर दिसतंय व्हिडिओ?
ये. हा, चालू कर.
चालूच आहे ना.
चालूच आहे. तेव्हा काय बदले नुसतं.
अरे बापरे, हे बघा यांना हे भेटलं काय ड्रेस आहे का, वॉचमन ड्रेस.
हां
तर चला मी तुम्हाला दाखवते. एकदा घालून दाखवा ना, मी घातल्यावर दिसेल तुम्हाला पण सर्व व्हिडिओमध्ये.
हा, घालतो ना, चालतो.
आणि आजचा हे त्यांना भेटलेला ड्रेस कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
ती याच्यात टाकून दे, खिशात टाकून
ये इकडं. तर हॅलो फ्रेंड, हे बघा कोण आले. तर इथे पिल्लूच्या पप्पांनी घातलेला आहे एक ड्रेस, तुम्ही तर बघितलाच. आणि इथे हा एक ड्रेस आहे, ए पकडा असं असं धरून. हा एक आहे तो ड्रेस आणि ही एक पॅन्ट आहे. हे बघा ही पॅन्ट आहे. दोन ड्रेस भेटलेले आहेत. तर आजपासून आता पिल्लूच्या पप्पांना ड्रेससाठी आम्हाला एक ड्रेस पण आणावं लागेल. तर ते आम्ही लवकरच आणायला जाऊ, कारण कसं आता ड्युटी राहते ना गेटवरती, तर मग व्यवस्थित पाहिजे ना ड्रेस.
तुझी घडी कर परत नंतर.
तर दोन ड्रेस भेटलेले आहे, तुम्ही बघितले ना. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता इथं पिल्लूला घालायचे शाळेमध्ये नेऊन, तर त्याला मी उठवते, तो झोपलेला आहे, तुम्ही बघू शकता. पिल्ल्या
चाल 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 चाल, मला तू खायचा बोलती मला खाली पडशील तिथं.
आ अच्छा बघितलं कसं ब्लँकेट तोंडावर घेतोय. आणि नक्की बघा पूर्ण व्हिडिओ आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला ड्रेस कसा वाटला.
चाल लवकर.
Okay, bye bye.
तर आता इथे मला भरायचा होता पिलूचा डब्बा. तर मी हा त्याला विकत आणलेला टिफिन आहे.
चाबी दे बाई, खाली त्याला.
तर मी त्याला सगळ्यात आधी उठ उठल्याबरोबर टोमॅटोची चटणी
अरे कट झालं वाटतं तो.
हां,
बनवली.
कट पिस्टाला
चपात्या आम्ही सोबतच करून घेतल्या सर्व.
कसं काय होतं ते?
तर आमची याच्यानंतर भाजी बनवायची आहे.
सेव्ह नाही केलं मी.
तर मी आता ना त्याचा टिफिन वगैरे भरून देते.
टोमॅटोची भाजी केली त्यासाठी.
त्याला उठवलं, आंघोळ वगैरे झाली त्याचा. तर त्याचा आता चहा नाश्ता चालू आहे. तो चहा बिस्किट खात आहे. तर म्हटलं मी टिफिन भरते, पावणे नऊ झालेले आहे. तर मी तर टिफिन वगैरे भरून दिल्यावर त्याला दोन दोन चपात्या दिले. आता काय माहिती किती खातो. चहा नाश्ता करत आहे तो. आणि त्याच्यानंतर म्हटलं आता पिलू गेलं की मी देवपूजा करते. स सगळेच करणार होते उठल्या उठल्या, पण त्याला ना कधी कधी उठला ना लगेच त्याला जेवायला लागते. तर म्हणून मी आता इथं उठल्या उठल्या आधी हे करत आहे, जेवण बनवत आहे आणि नंतर देवपूजा वगैरे करणार आहे. तर तुम्ही बघू.
चालली बाबड्या तू? बाबडे कुठे चालली? चुचूला स्कूलला चालली? बाय कर. हम्म. बाई स्कूल जातो ना बाई रुदा. बघ बाय कर. टाटा. हो स्माईल कर चांगली. हम्म. बाय बाय कर.
तर आता इथे पिलू गेलेलं आहे स्कूलमध्ये, तुम्ही बघलंच आहे. तर आता मी इथे झाडांना टाकत होते पाणी. हे मी आणलेले आहे कढीपत्त्याचं झाड, जेणे ते करून म्हणजे मोठं होतं, पण कसं उपटलेलं झाड नाही येत ना, म्हणजे उपटलेलं झाड येतं पण मग कसं ते आलं की मुळा वगैरे हलवून गेल्या होत्या, ते सगळं जळालं. परत त्याला पाऊस पडला तर नवती वगैरे फुटली होती. तर हे मी मनी प्लांट पण लावलेले आहे. आणि ही आमच्या मालकीची तुळस आहे, तर आता गेलेलं आहे गावी. म्हटलं चला झाडांना थोडं थोडं पाणी टाकू. आणि इकडं हे कुंडीतसुद्धा तुळशीच आहे. तर मी आता बाहेर आणि ही कोरफड पण आहे, मी सर्व नाशिकवरून लावून आणलेली झाडं आहे. अजून एक डब्बा आहे, तुम्हाला तो नक्कीच पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवेल जमल्यास. ते झाडांना पण टाकून झालं होती. इथे मला करायची होती देवपूजा. आता वाजत आहे नऊ. तर म्हटलं चला अजून वेळ आहे तर देवपूजा करून घेते. तर माझी ही देवपूजा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मी तर मस्तपैकी सर्व देव वगैरे खाली काढून घेतले. म्हटलं देवाला थोडं दे देवघर पण मस्त झटकून घेत आहे मी. तो बघू शकता व्हिडिओमध्ये कसं म्हणजे धूळ वगैरे येत राहते किंवा दगडं वगैरे येत राहतात.
तर आता तुम्ही इथे बघू शकता, मी तर मस्तपैकी सर्व देवांना आंघोळ वगैरे घातलेले आहे. आता त्यांना कुंकू वगैरे लावून मस्त देवपूजा करत आहे. तर ही वाटीमध्ये ठेवलेली अन्नपूर्णा माता आहे. तर म्हणतात ना की तिला तांदूळामध्ये ठेवायचं, आपल्या घरामध्ये अन्नाला बरकत राहते. तर हे गोपाळकृष्ण आहे. माझ्याकडे गोपाळकृष्णाला पण कपडे होते, पण ते ना भरपूर दिवस झाले खराब झालेले, तर मी काय अजून घेतले नाही, मला पण घ्यायचे. आणि हे परमानंदगिरी बाबा आहे. आमच्या औरंगाबादमध्ये ना स भांगशी माता गड आहे का तिकडं त्यांचं कुटिया का काय आहे ते म्हणतात. ही गोमाता आहे. तर ही गोमाता मला माझ्या आजींनी दिलेली आहे. आणि साईबाबाची माझ्याकडे एक छोटीशी मूर्ती होती, तर ते असं शोपीसमध्ये होते, तर ते पण मग ते नंतर फुटल्यावरती ना मी त्यांची मूर्ती काढून मंदिरात ठेवते. तर ही मूर्ती मंदिरात ठेवू का नको प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ते मला ना सकाळी मी झाडांना पाणी टाकताना फुलं भेटली होती, तर एक फूल जे आहे ताजं मी ते अन्नपूर्णा मातेला दिलेलं आहे. आणि ही जी माळोबी माता प्रसन्न आहे ती आमच्या गावची देवी आहे.
तर मी त्यांना एक काल मी दोन तीन फुलं तोडून ठेवले होते. मला कालच पूजा करायची होती, पण काही कारणानिमित्त मी विसरून गेली. तर हे जे कालची फुलं आहेत तर ते मी ते देवाला वाहत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता मी इथं ना हे दोन पावलं आणलेले होते, तर ते मोडलेलं आहे, पण तरी मी तसं कसं तरी ॲडजस्ट करून रांगोळी काढते. तर हे छापे कसे छापतात आणि ही रांगोळी कशी वाटते तर प्लीज मला कमेंट करून सांगा. तर तुम्ही बघू शकता तिथे एक छापा झालेला आहे, दोन्ही पण झालेले आहे. आणि आता आजची ही देवपूजा तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंट करून सांगा. ओके, आणि आता व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शुभं करोति कल्याणं आरोग्यं स्वस्ति विनाशाय
आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना तर त्यांनी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम शांती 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 शांती. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ,
तर आता मला ना शक्यतो पिल्लूला स्कूलला घ्यायला जाय जायचं आहे वाटतं, असं वाटतं आहे, कारण की पिल्लूचे पप्पा गेलेले आहे कंपनीमध्ये. तर मी आता पटपट जेवण करते, कपडे धुते आणि पिल्लूला आणायला जाते.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
बाय चान्स सव्वा बाराला जाईल मी, सव्वा बाराला घरातून दाखवेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर आता तुम्ही बघू शकता वाजले बारा, मला धुवायचे कपडे आणि नंतर जायचं पिल्लूला आणायला. तर तुम्हाला दिसत असेल बारा वाजलेले आहे. तर आता मी त्यासमोर कपडे वगैरे भिजवून ठेवलेले आहे. आता मला ते कपडे धुवायचे पटापट, थोडेच आहे, जास्त नाही आहे. आणि पिल्लूला शाळेत आणायला जायचं आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आज मी पिल्लूला फर्स्ट टाईम आणायला जाणार आहे. तर मी इथं अशा प्रकारे आवरून ठेवलेले आहे. तर आजचा लुक कसं वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि तेच की चला म्हटलं आता परत उशीर होईल, कारण मी साडेबारालाच निघाले घरातून, म्हटलं नको परत उशीर व्हायला. पिल्लू म्हणजे कसं टीचर वगैरे म्हणजे चांगलं राहतं असं काही नाही, पण आता मी इथं निघालेले आहे. तर ब मला आता रोज असं पायी पायी रोज जाणे कंटिन्यू तुम्हाला दाखवते मी. तर तुम्ही व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि मला किती वेळ लागतो जायला तुम्ही हे पण बघा. तर मी तुम्हाला मागे दाखवते पण आहे की किती ला लांब आहे, तर तुम्ही मोबाईलमध्ये बघू शकता. तर मी ना इथं ना थोडी कन्फ्यूज झाले होते की स्कूल कुठे आहे म्हणून, कारण की मला ना वाटलं एक बिल्डिंग आहे ती स्कूल आहे, पण नंतर ती बे मिळतच नव्हती.
हॅलो, मी संपलं मी बरोबर आली मिनिटात
तर मग यांना कॉल लावला, म्हटलं का हो ती स्कूल कुठे आहे. मग मी ज्या ठिकाणी खुर्ची घेतली होती तर त्या ठिकाणी उभी होती.
हा
मग त्यांना सांगितलं आपण खुर्ची घेतली मी त्या ठिकाणी आहे. तर ते मला बोलले तर अजून थोडी समोर जा म्हणे, तिकडे पुढे आहे म्हणे. मग बघा आज एवढी मोठी चूक होता होता वाचते. तर इथे फायनल फायनली मी शाळेत पोचले. आता पिलू सुट्टी झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.